ते दोन्ही साईडनी माती लावत जातं आपल्या एका सरीला आणि हे जे डिस्टन्स आहे ना हे सव्वा चार फुटाचं आहे. नमस्कार मंडळी, सर्वत्र आता कांद्याची लागवड चालू आहे, तसेच ऊसाची तोड पण तुमची झाली असेल. तर त्याच्यासोबतच आपली आता आहे ना या ठिकाणी ना आपण आपल्या ऊसाची लागवड करणार आहे. तुमची ऊसाची लागवड झाली का मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आता ऊसाच्या लागवडीसाठी आपण रान नीट केलं होतं, आपल्या शेताची सगळी मशागत करून घेतली होती. त्यामध्ये मी आपलं शेणखत कसं पांगवलं हे पण त्यामध्ये मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तुम्ही तुमच्या ह्याला किती ट्रॉली शेणखत टाकलं, आपण आपल्या एक एकरासाठी चार ट्रॉली शेणखत टाकले, तर तुम्ही किती टाकले ते मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आता आपल्याला शेणखत टाकून झालं, तुम्हाला इथं दिसत असेल की काकऱ्या मारून आपण त्याला पूर्ण ते मिक्स करून घेतलेलं आपल्या रानामध्ये आणि आता सरी काढायचं काम चालू आहे. तर या ठिकाणी आपला सरी कशा काढायचं चालू आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही किती फुटाची सरी घेता मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. या ठिकाणी पहा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की या ठिकाणी आपल्या सऱ्या घेतलेल्या आहेत. तर आपण सव्वा चार फुटाची सरी घेतलेली आहे. तुम्ही किती ऊसासाठी किती फुटाची सरी घेता मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि आपला सरी काढायचं आता कसं काम चालू आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर हे आपलं सरी पाडायचं यंत्र आहे. तर हे आपण आपल्या ट्रॅक्टरला जोडलेले आणि ह्यांनी आपण आपल्या सऱ्या पाडायचं चालू आहे. ते दोन्ही साईडनी माती लावत जातं आपल्या एका सरीला आणि हे जे डिस्टन्स आहे ना हे सव्वा चार फुटाचं आहे. तर तुम्ही किती फुटाच्या सऱ्या पाडता ते मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि या ठिकाणी पहा आपल्या सऱ्या कशा आहेत, मी ते ते तुम्हाला दाखवतो. हे पहा, या ठिकाणी दिसत असेल की या ठिकाणी सगळ्या आपण काकऱ्या मारलेल्या आहेत, शेणखत सगळं मिक्स केलेलं आहे. त्यावरती शेणखत आपण कसं पूर्ण शेतामध्ये पांगवले त्यावरती मी व्हिडिओ बनवलेलाच आहे. त्याच्यासोबतच आपण शेणखत भरण्यासाठी कोणतं यंत्र वापरलंय तर तो जुगाड पण तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपल्या कशा सऱ्या पडलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवलं की आपल्या ना ऊसासाठी सऱ्या पाडायचं कसं काम चालू आहे. आता लागवड कशी करणार आहे हे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्याआधी तुम्ही मला सांगा की तुम्ही कोणती पद्धत वापरता तुमच्या ऊसाच्या लागवडीसाठी. आता ऊसाच्या लागवडीमध्ये सगळ्यात आधुनिक पद्धत वापरतात ती म्हणजे कोणती, तर ऊसाचे डायरेक्टली आपण आहे ना नर्सरीमधनं रोपं घेऊन येतो आणि त्या रोपांची लागवड करतो. ती पद्धत तुम्ही हे करणार आहे की दुसरी पद्धत अशी आहे की ह्या सऱ्यांमध्ये पाणी भरलं जातं आणि पायाने ना त्या आपल्या ऊसाच्या ज्या कांड्या आहेत त्या पायाने दाबल्या जातात. तर ही पद्धत तुम्ही वापरता की नाही, हे कोरडा असतानाच त्या ना सऱ्यामध्ये सगळ्या ऊसाच्या कांड्या टाकायच्या आणि मातीने काढून घ्यायच्या. तर ही एक पद्धत वापरली जाते. तर ह्यापैकी कोणती पद्धत तुम्ही तुमच्या ऊस लागवडीसाठी वापरता मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि आपण आपल्या ऊसाच्या लागवडीला कोणती पद्धत हे करणार त्याची मी त्यावरती सेपरेट व्हिडिओ आणि त्या व्हिडिओमध्ये तर आपण भेटूयात. तर अशाच आपल्या कृषीच्या रिलेटेड, ॲग्रीच्या रिलेटेड नवनवीन गोष्टी आणि आपल्या शेतीच्या माहितीसाठी आपल्या कृषीदूत केतन नक्की करा.